अहेरी तालुक्यातील मौजा ताटीगुडम ग्रामपंचायत कमलापूर येथे एका खाजगी विहिरीतून गरम पाणी येत असल्याची घटना घडली असून ही बाब चुनखडकाच्या रासायनिक अभिक्रियेमुळे होत असल्याचं जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद उद्दरवार यांनी स्पष्ट केले. आठ सप्टेंबर रोजी सत्यांना मलय्या कटकू यांच्या विहिरीतून गरम पाणी येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या चमूने प्रत्यक्ष पाहणी केली. संबंधित विहीर सुमारे वीस वर्षे जुनी असून तिचा व्यास एक दशांश तीस मीटर आणि खोली सात दशांश ऐंशी मीटर आहे. सहा महिन्यांपूर्वी या विहिरीचा गाळ काढण्यात आला होता. तपासणी दरम्यान विहिरीच्या पाण्यात पांढरे कण आढळले तर सबमर्सिबल पंपावर पांढऱ्या थराचं अस्तित्व दिसून आलं. परिसराचा भूशास्त्रीय अभ्यास केला असता येथे चुनखडक असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर विहिरीचं पाणी, जवळील सार्वजनिक हातपंप आणि इतर घरगुती विहिरीतील पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले. प्रयोगशाळेच्या निकषात गरम पाणी असलेल्या विहिरीच्या पाण्यात कॅल्शियम कार्बोनेटची मात्रा नऊशे तेवीस मिलीग्राम लिटर असल्याचं आढळलं. विशेष म्हणजे सहा महिन्यांपूर्वी गाळ काढल्यामुळे पाण्याचा संपर्क जमिनीखाली चुनखडकातील कॅल्शियम ऑक्साईडशी आला. या खडकाची पाण्यासोबत उष्माक्षेपी रासायनिक अभिक्रिया होऊन कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार झाले आणि त्यातून मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण झाली. परिणामी विहिरीतील पाणी गरम झाले असल्याचा निष्कर्ष भूशास्त्रीय अभ्यासातून काढण्यात आला असल्याचं ग्रामीण पाणीपुरवठा विभागानं कळवलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.